ज्ञानाचे सागर आनंद प्रभू दत्तात्रय महाराज. सर्वात पहिले जो ग्रुप चालू केला ताराचंद महाराज, आनंद देवदत्त, मेंढे मामा आनंद देवदत्त, त्यांच्यामुळे आज तुम्हाला मी इथे उभी दिसत आहे. <laughs> एक गृहिणी, घरात काम करणारी, आनंद संप्रदायाचं ज्ञान होतं लहानपणापासून. आई वडील यांच्यासोबत पूजेला जायचं लहानपणापासून. गावोगावी आम्ही पूजेला गेलो आई वडिलांसोबत. सगळे भाऊ आम्ही आई वडिलांसोबत पूजेला फिरायचो. तेव्हा बैलगाडी होती, दमणी होती, त्याच्यात जायचो पूजेला. त्याच्यामुळे आणि आनंद संप्रदायातच जन्म झाला, तेच संस्कार लाभले. माझी आई दर गुरुवारी पद्धत घ्यायची आणि आनंद गीता ही मुखपाठ होती. पूजेमध्ये आनंद गीता दर पूजेमध्ये आई आनंद गीता मुखपाठ म्हणायची. त्याच्यामुळे आम्हाला आनंद गीतेचं ज्ञान हे म्हणजे रुळलं आणि आम्ही भाग्यवानच म्हणू म्हणा. पहिल्या जन्मातलेही काहीतरी संस्कार घेऊन आले, तिथे जन्माला आलो. आई वडिलांनी जीव गदगद झालेला आहे इथे सर्वांना पाहून की सर्वजण इथे जमले आणि बघा आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचते. तर अशी ही सभा भरलेली आहे आनंदाची. असा ईश्वरीय परिवार इथे जमलेला आहे. देवगिरी महा अनुभवाचे आलो की आनंदासोबत आहे आम्ही, दत्त महाराज सोबत आहेत आमच्या. हे आमचं खूप भाग्य आहे की दत्त महाराज आमच्या सोबत आहेत जन्मापासून, जेव्हापासून शरीर मिळालं. तर सर्वप्रथम तर महिलांना मी सांगू इच्छिते की आई वडिलांनी जर केलं तरच ते मुलांना प्राप्त होते. जर आई वडील म्हणजे जिजामातानी केलं म्हणून शिवाजी सारखा पुत्र जन्माला आला, तर बघा असं तेव्हा येऊ शकलो नव्हतो. तर इच्छापुरी महाराजांनी पण आम्हाला इथे बोलावलं होतं. आम्ही लहानपणी एकदा महाचार्य भाऊ आणि मी इथे आम्ही महापूजेला आलो होतो लहानपणी आई बाबा सोबत. तेव्हापासून आम्ही आता आलो. तर बघा, आली या जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. आली या जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. चौऱ्याऐंशी हिंदताश्रम झाले आनंदा विसरले म्हणून या आनंद जीवाचा जीव आनंदाचा संबंध मुळीचा वीर माझे खरं स्वहित होईल. चौऱ्याऐंशी हिंडता श्रम बहु झाले आनंदा विसरले म्हणून या. का बरं विसरलो आपण आनंद प्रभूला? आपण बॉडी कॉन्शियस झालो, आपण शरीर समजायला लागलो, म्हणून आपण आनंदाला विसरलो. कारण काय की स्व जो स्वला विचारला विसरला तो अवनतीला गेला. तर बघा, आनंदा विसरले म्हणून या आनंदाला विसरलो म्हणून आपण या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये पडलो. परत जन्म आहे, परत जन्म आहे, परत मृत्यू आहे. का बरं आहे? तर आपण आनंद प्रभूला विसरलो. जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. हा जीव आनंदाचा आहे, आनंद जीवाचा आहे. बघा, विरळा विरळेच आहेत ना इथं लाखो करोडोमध्ये. बघा, असे आपण आनंद दत्तभक्त आहे ज्यांनी आनंद प्रभूने आपल्याला पकडलं आणि आपण आनंदाला पकडलेलं आहे. असे आपण इथे बसलेले आहे. हिरे है ना, हिरे तुल्य जीवन आपल्याला दत्तात्रय महाराजांनी करून दिलेलं आहे. तर बघा, आनंद जीवाचा जीव आनंदाचा संबंध मुळीचा विरळा जाणे असे नामस्मरण करायला पाहिजे, ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. ते सर्वात पहिले महिलांनी करायला पाहिजे. महिलांनी जर केलं तर आपल्या छोट्या मुलांवर संस्कार पडतात. महिलांनी जर केलं नाही तर नवीन पिढी निर्माण होणे शक्यच नाही. त्यासाठी महिलांना मी विनंती करते की नामस्मरण, पहाटे उठणे, नामस्मरण करणे, ग्रंथ वाचणे. कारण काय की मेंढे मामांनी पण सांगितलं, ताराचंद महाराजांनी सांगितलं की असा भेद नाही आहे. कारण काही एक एक विषय निघाला होता, माया म्हणावे कायाला, माया म्हणावे वाणीला, माया म्हणावे स्त्रियेला, जंजाळ करणी संसारी. अशा प्रकारे एक निघालं होतं. तर ताराचंद महाराज सांगत होते की सर्वजण आत्मा आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं काही नाही आहे की आपण स्त्रियांनी ग्रंथ वाचू नये, की पद्धत घेऊ नये, की आनंदगीता घेऊ नये, नामस्मरण करू नये, कधी करावी. सदा सर्व काळ आपण नामस्मरण करू शकतो आणि नामस्मरण केल्याने आपण सदा सर्व काळ आनंदात राहू शकतो. कारण की जो आनंदाच्या सानिध्यात गेला, पण इथे आलेले आहेत, पुण्यावरून झरे महाराज आले. बघा, सगळ्यांचं मला हे महाराज आहेत, बोळसेकर महाराज आहेत. बघा, सगळेजण इथे जमले. आपण म्हणतो महाराष्ट्रातून जे आनंदाला ओळखणारे जे आत्मे आहेत ते सर्व इथे जमलेले आहेत. किती सुंदर मेळा आहे. तर मी सर्वांना म्हणजे ताराचंद महाराजांनी एवढं शिकवलं की त्याचा आपण म्हणजे त्याचं गुण वर्णन करू शकत नाही. तर महाराजांचं जसं हे आहे आचरण आहे, त्याग, तपस्या आणि सेवा, त्यांनी जो त्याग केला, व्यक्ती, वस्तू, वैभव, संबंध, पदार्थ याचा त्याग केला बघा, म्हणून ते आज आनंदाजवळ आहेत. आनंद प्रभूच्या जवळ आहेत ते. आणि आनंद प्रभूच्या मध्ये म्हणजे म्हणजे आनंदाच्या सागरी आनंदाच्या लाटा बघा त्यांच्या जीवनात आहेत, तर ते आपण घेतल्या पाहिजे, त्यांच्या सागर सारखं आपण बनलं पाहिजे. म्हणून आपण आपल्या जीवनात त्याग केला पाहिजे. तर कशाचा त्याग? तर जे आवरच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्याचा त्याग आणि तपस्या. आपल्या जीवनामध्ये तपस्या असली पाहिजे. नामस्मरण आपलं नित्य निरंतर असलं पाहिजे. सकाळी उठून आपण नामस्मरण केलं पाहिजे. चालता बोलता, खाता पिता, उठता बसता, झोपताना आपण नामस्मरणात असलं पाहिजे. त्यामुळे या तपस्येमुळे काय होते तर आपलं जीवन सुखकर होते. आपण सुख सुखकर म्हणजे जीवनात अडचणी येतील पण त्याला धैर्याने तोंड देण्याची जी शक्ती निर्माण होते ती नामस्मरणामुळेच होते. म्हणून म्हटलेलं आहे की विचार कसे पाहिजेत? प्रगल्भ विचार पाहिजेत मुलास, त्यामुळे पुढची पिढी घडेल. तर एक अभंग सांगायचं सांगितलेलं आहे मनोहर बापूंनी, आणि हा सगळा मनोहर बापूंनी सगळा योग घडून आणलेला आहे इथे. तर जन्मोजन्मीची पाप आपले नष्ट होतात, जे आपले विकर्म झालेले आहेत ते नष्ट होतात. आणि एक महिलांना सांगू इच्छितो की आपल्या मुलांना आपण आपण त्यांचा अवगुण पाहतो आणि त्याचं वर्णन करतो, त्याच्यामुळे ते मुलं तसेच बनतात. त्यांचं गुण पाहून वर्णन केलं पाहिजे. म्हणजे आपण हात धरून त्याला मंदिरात नेलं पाहिजे आणि तो स्वतःहून मंदिरात गेला की आपण त्याचं वर्णन केलं पाहिजे. अरे तू आज मंदिरात गेला होता, किती छान, तू नमस्मरण केलं आज, अरे वा. म्हणजे माझं जे अनुभव सांगते की मी लहानपणापासून, माझे मोठे भाऊ आहेत दिगंबर भाऊ, अरे तू आज हे केलं, म्हणजे असं वर्णन मला जे वाढवलं, कसं वाढवलं तर वर्णन करत करत वाढवलं. अरे वा तू खूप छान केलं आज, पद म्हटलं, शाळेत गाणं म्हटलं किंवा अभंग म्हटला, म्हणजे काय केलं, वर्णन केलं. पण आज युग कसं बदललेलं आहे, कलियुग, तर आपण अवगुण पाहतो आणि त्याचं वर्णन करतो, मग ते अवगुणच त्या मुलांमध्ये भरतात भरतात. कारण की आईचं नाळ मुलाशी जुळलेलं असते आणि जसे आईचे विचार मुलासाठी असतात तसा तो बनत. बाळगिरी स्वामी म्हणे बापूजी कारण, आनंद निर्गुण विसरू नको, आलिया जन्मासी करावे स्वहित. आता आपण जन्माला आलो तर आपलं स्वहित झालं पाहिजे, आपल्या जीवाचं स्वहित झालं पाहिजे. तर आपल्याला देह तर प्राप्त झालेला आहे. तर आपल्या झरे महाराजांनी पण सांगितलं, चार आश्रम असतात, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. याच्यातून आपण गेलं पाहिजे. तर तशा प्रकारे आपण मनोवृत्ती कशी ठेवली पाहिजे, कश त्यांनी आपल्याला डिटेल सांगितलेलं आहे. तशा प्रकारे जर आपण नामस्मरण करत असताना फक्त आनंद प्रभूच आपल्याला दिसले पाहिजे, असं काय झालं पाहिजे की आपण असं काय केलं पाहिजे की आपल्याला आनंद प्रभूच दिसले पाहिजे, आपल्याला त्यांचं स्मरण झालं पाहिजे, असं आपण काय केलं पाहिजे? तर आपण सर्वप्रथम आपला देह, देहाचे संबंध याच्यामध्ये मन जाते, काका मामा चाचा याच्यामध्ये मन जाते, आणि व्यक्ती वस्तू वैभव तर आपला तीर लागणारच नाही. तर आलिया जन्माची करावे स्वैत म्हणा आनंद दत्त वेळोवेळा, चौऱ्याऐंशी हिंडता श्रम बहु झाले. आपण बघतो संसारात पडल्यानंतर किती दुःख आहे, किती श्रम आहे, काम क्रोध लोभ मोह अहंकार, त्याचे जे प्रताप आहेत ते खूप गहन आहेत, मोठे आहेत, त्याचे दुःख खूप वेगळे आहेत आणि त्याचे आविष्कार आपण नेहमी पाहत असतो. आपल्याला आपल्या जीवनात जे अनुभव येतात त्या अनुभवातून आपण पाहत असतो की या संसारात किती दुःख आहे. जेव्हा काम विकारात पडल्यानंतर आपल्याला किती दुःख येतात, क्रोधा त्याच्यामुळे क्रोध निर्माण होते, लोभ निर्माण होते, अहंकार निर्माण होते. तर हे सगळे जे प्रताप आहेत ते साधू संत ऋषी मुनी गुरुजनांनी आपल्याला सांगितलेलंच आहे की आपण त्यातून कसं निघावं बाहेर. त्याच्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण कोण, कशासाठी आलो आणि इथे येऊन कर्तव्य काय करायचे आहे. आणि हेच गुरुला पुसायचं आहे आपल्याला. गुरु केल्यानंतर आपण कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, इथे येऊन काय कर्तव्य करायचे आहे, हेच आपल्याला गुरुला पुसायचं आहे. आणि ताराचंद महाराज मेंढे मामा आपल्याला ग्रुपवर हेच ज्ञान देत असतात. पण मग आपण आचरणात आणायचा प्रयत्न करायचा. आपण जर आचरणात आणलं तर आपल्याला नेहमीसाठी आनंद प्राप्त होईल. हे काम बरं जाते तर आपण देहाला पाहतो, कोणाच्या चेहऱ्याला पाहतो, तर आपण तसं न पाहता प्रत्येक जीव हा आनंदाचा आहे. तर आपण स्फटिकासारखा शुद्ध आपण तिथून आलेला आहे. तर आपण प्रत्येकाला जर शुद्ध आत्मा जर पाहिलं है ना, आपण म्हटलं जयाचे हृदयी देवदत्त तो पुरुष बोलीचे देवदत्त, तशा प्रकारे दत्त महाराज जर पाहिलं, आपल्या घरातले सगळे व्यक्ती दत्त महाराज आहेत. आपल्या गावातले आपल्यासोबत संपर्काला येतात, कोणी भाजीवाला येते त्याला पण आपण दत्त महाराज समजलं तर आपण कधी अवगुणच पाहणार नाही. आणि आपण जर अवगुण पाहिले नाही तर काय होणार? अवघाची दत्त दत्त गेला मिळून आनंदात, आरती दत्त प्रभू रहिवास निरालंबू. दत्त महाराजचा निवास निरालंब सृष्टीला आहे. बघा, आपण जर आत्मा पाहिलं सर्वांना, आपण जीवात्मा आहे, तर आपल्या देहामध्ये लक्ष जाणार नाही. देहाचे जे आपले सगळे सोयरे परिवार याच्यामध्ये लक्ष जाणार नाही. आपण आनंद प्रभूचे नामस्मरण करू तर आपली उन्नती होईल. नाहीतर आपण म्हटलेलं आहे, मन जाए तो जाने दे, मत जाने दे शरीर, ना तात नहीं खींचोगे तो कैसा लगेगा तीर. तर आपल्याला शेतात नामस्मरण करणे, कुटिया बांधणे, कुटियामध्ये चातुर्मास करणे, तिथे ग्रंथ लावणे, ग्रंथ फोडून सांगणे. आमचे आबाजी पण आम्हाला ग्रंथ एक आरती पाठ करायला लावायचे आणि ते फोडून सांगायला लावायचे. महाचार्य भाऊ, दिगंबर भाऊ यांना आम्हाला म्हणजे फोडून सांगायला लावायचे. लहानपणी आम्हाला येत नव्हतं, पण ते आरती पहिले पाठ करायला लावायचे आणि नंतर फोडून सांगायला लावायचे. म्हणजे सर्वात पहिले म्हणजे आई वडिलांनी जे संस्कार दिले तेच आम्हाला पूर्ण जीवनभर ते मिळाले आणि त्याच्यात आम्ही तर आपल्या खरोखर आपल्या जीवनात आनंदी आनंदच आहे. अशा प्रकारे मी दोन दोन शब्द संपवते. आनंद देव.
पतिंगे साहेब दोन मिनिटं आणि मनोहर बापू दोन.